हाय नमस्कार, झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण काही cooking tips असे बघणार आहोत आणि काही असे पदार्थ बघणार आहोत का ज्याच्यात ते खराब होणार नाहीत आणि शिवाय रुचकरही होणार नाहीत. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यासाठी या टिप्स आहेत. तर पहिल्यांदा आपण शेवयांच्या बाबतीतल्या टिप्स बघूया. तर शेवया आपण बाजारातून आणतो, त्याच्यानंतर आपण बरणीत भरायच्या असतात किंवा डायरेक्ट आपण वापरायला सुरुवात करतो, तर त्या चुरताना अशा सांडतात, सगळीकडे पसरतात. मग अशा वेळी आपण काय करायचं, त्या घ्यायच्या आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत टाकायच्या. आता मी ह्या थोड्या चुरलेल्या होत्या, पण तुम्ही अखंड टाका प्लास्टिकच्या पिशवीत आणि अशा प्रकारे दाबून घ्या. अगदी छान एकसारखे त्याचे तुकडे होतात, आपल्याला नीट पातेल्यात ते हलवता येतात. आता स आपण शेवयांची खीर बघूया. तर इथे मी जवळजवळ दीड चमचा साजूक तूप टाकलेलं आहे आणि एक वाटी या शेवया चुरलेल्या घेतलेल्या आहेत. परतून घ्यायच्या चांगल्या ब्राऊन होईपर्यंत. जर ऑलरेडी जास्त रोस्टेड असतील तर थोडा वेळ फिरवा. आता दूध टाकायचं आहे थोड्याशा, त्या बुडतील एवढं, आणि त्याच्यानंतर आपण फिरवून घ्यायचं. तर ही खीर कधी कधी काही जणांची फुटते, तर त्याच्यात एक सिक्रेट पदार्थ आपण टाकायचा आहे, तर तो कोणता तो आता आपण पुढे बघूया. तर चांगलं या शेवया या दुधात जे कमी मी आधी टाकले त्याच्यात शिजवून घ्यायच्या, चांगलं फिरवत राहायचं आहे, म्हणजे छान असं दाटसरपणा त्याला येतो. आणि आपली आता खीर फुटू नये म्हणून आपण हा सिक्रेट पदार्थ टाकलेला आहे, तो म्हणजे आहे खाण्याचा सोडा. अगदी मी चिमूटभर टाकलेला आहे. याने काय होतं, खीर आपली अजिबात फुटत नाही. उन्हाळ्यात कधी कधी दूध शिळं असेल तर दूध फुटण्याची शक्यता असते त्याच्यातलं, त्याच्यामुळे खीर अख्खी फुटते आणि खीर खराब होते. तर कोणतीही खीर आपल्याला जर भीती वाटत असेल फुटेल तर ती तर त्याच्यात आपण सोडा टाकावा थोडासा चिमूटभर. आता सोडा टाकल्यानंतर मी बाकीचं दूध, गरम दूध ॲड केलेलं आहे. साखर आपल्या चवीनुसार घ्यायची आहे, तर मी घेतलेली आहे तशी आमच्या चवीनुसार, आम्हाला जेवढं गोड हवं तेवढं. आणि बाकीचं मग आपलं ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, वेलची वगैरे मी ॲड केलेली आहे. खीर छान अशी तयार झालेली आणि मस्त दाटसर झालेली आहे, मोकळे झालेले शेवया पण अशा गच्च नाही झालेल्या आहेत. तर पहा या प्रकारे आपली खीर झालेली आहे मस्तपैकी. आत्ता जो मी इथे sauce pan खिरीसाठी वापरला तो इंडस व्हॅलीचा आहे. त्याला छान असं लीड दिलं आहे, त्याला होलसुद्धा आहे वाफ बाहेर जायला. तर हा आता मी बहुतेक गोडाच्या पदार्थांसाठी ठेवणार आहे. अगदी छान फ्लॅट बॉटम, सँडविच बॉटम आहे हा. क्लीन करायला सोपा आहे, फास्ट आणि इवन इटिंग हिटिंग होतं याच्यात. आणि वाईड लूप हँडल आहे, हँडल पण खूप स्टडी आहे त्याचं, एकदम चांगलं टिकणार आहे. डबल रिन्फोर्स रिवेट्स आहेत त्याला. स्टेनलेस स्टीलचं लीड तर आहेच आणि long lasting premium colour कोटिंगसुद्धा आहे या पॅनला. तर हा खूप मला आवडलेला आहे आणि आता बहुतेक असे खीर वगैरे असे काही पदार्थ मी याच्यातच बनवण्याचा विचार करते आहे. तर याचबरोबर ना दुसरी पण एक कढई आलेली आहे. कढई, sauce pan आणि त्याच्यावर एक फ्री स्पॅतुलासुद्धा आलेला आहे. तर ही कढई खूप छान आहे.
बावीस सेंटीमीटरची ही kadhai आहे आणि सँडविच बॉटमच आहे याचा पण. sauce panचे जसे फीचर्स सांगितले तसेच आहे. Long lasting premium colour coating आहे, स्टेनलेस स्टील आहे चांगलं आणि त्याला लीड सु सुद्धा स्टेनलेस स्टीलचंच आहे. इंडस व्हॅलीचे नेहमी प्रोडक्ट छान असतात आणि हेल्दी कुकवेअर आहे. तर तुम्हालासुद्धा हे जर ऑर्डर करायचं असेल तर माझा coupon code Z A T P A T बारा हा यूज करा, तुम्हाला बारा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये दिली आहे, चेक करा. उन्हाळ्यात लिंबू सरबत झालंच पाहिजे. तर ही छोटीशी क्लिप मी आधी पण टाकलेली एका व्हिडिओत, पण काही आता नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी परत ही टाकते. तर काय करायचं आहे, आपण दरवेळी पाहुणे आले किंवा आपल्याला लिंबू सरबत प्यायचं असेल तर आई त्यावेळी लिंबू कापा, तयार करा, खूप वेळ जातो. तर काय करायचं, आपण पाव किलो आणि किंवा अर्धा किलो तुम्ही लिंब आणा, ती अशी कापून घ्या आणि मग त्याचा रस काढून ठेवा. पहा एवढा रस माझा झालेला आहे. तर आता हा जेवढा रस आहे तो मोजून घ्यायचा. ही लिंबाची सालं फ्रीजरमध्ये ठेवा, तुम्हाला उपयोगी येतील क्लिनिंगसाठी. तर आता हा रस जेवढा झालेला आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर जवळजवळ हा एक वाटी झालेला आहे माझा रस. तर तो मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकते आहे. आणि काय करायचं आहे, जेवढा आपला रस आहे त्याच्या दुप्पट आपण साखर घ्यायची. तर इथे मी खडी साखरेची पिठी साखर नेहमी वापरते, तर ती करून ठेवलेली होती, तर तेवढी मी पिठी साखर डबल क्वांटिटीमध्ये घेते रसाच्या. पहा एक वाटी रस होता तर मी आता दोन वाटी त्याच्यात पिठी साखर टाकत आहे. जर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर याच्यापेक्षा जास्त तुम्ही पिठी साखर घेऊ शकता. आता जास्त काही न करता फक्त हे मिक्स करायचं आहे. तुम्ही अगदी हाताने पण एखाद्या बाउलमध्ये घेऊन मिक्स करू शकतात. मी चांगलं एकजीव होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे, एकदा फिरवून घ्यायचं आहे म्हणजे छान मिक्स होते आणि हे आपलं असं छान सिरप तयार होतं. कारण पिठी साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. हे सरबत अजिबात खराब होणार नाही. तुम्ही काही दिवस बाहेर ठेवू शकतात, पण फ्रीजमध्ये ठेवलेलं बेस्ट, कारण आता उन्हाळा आहे. तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये नाही. तर फ्रीजमध्ये असं मी हे डोरमध्ये पहा इथे ठेवलेलं आहे बाकीच्या बॉटल्सच्या बाजूला. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे असेल, अचानक कोण आलं किंवा आपल्याला रोज प्यायचं असेल तर या प्रकारे आपण बनवून ठेवलं. दोन चमचे घेतलं एका ग्लासमध्ये आणि त्याच्यात बाकीचं पाणी टाकून व्हॉल्यूम बनवायचा का आपल्याला प्यायला तयार झालं. तर सध्या मी आणि माझी मुलगी नेहमी उन्हाळ्यात असं बनवून ठेवतो. त्याच्यात थोडंसं तुम्ही सैंधव मीठ टाका किंवा अजून जिरा पावडर वगैरे टाका, खूप छान लागतं. मगाशी आपण शेवयांची खीर पाहिली, पण आता आपण शेवयांचा शिरा बघायचा आहे. तो अगदी मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग घरी नाश्त्याला बनवू शकता. तर इथे मी कढईमध्ये मगाशी दाखवलेल्या कढईमध्येच घेतलेलं आहे. तेल घ्यायचं आहे.
थोडंसं घ्यायचं आहे, पण kadhai नवीन म्हणून मी जास्त टाकला. तर इथे एक मोठी वाटी मी शेवया घेतलेल्या आहेत. या थोड्या नायलॉन शेवया आहेत आणि याचे असेच तुकडेवालेच या मिळतात, तर या ना उपम्यासाठी चांगल्या असतात. आता अगदी कमी तेलात या परतून घ्यायच्या आहेत. मी kadhai नवीन होती म्हणून त्याच्यात थोडंसं तेल जास्त टाकलं, म्हणजे kadhai चांगली पहिल्या वेळी टाकलं का kadhai चांगली होते. तर चांगलं परतून घ्यायचं आहे. खूप अशा काळपट नाही करायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलात. पहा या प्रकारे. आता साईडला इलेक्ट्रिक केटलमध्ये मी हे पाणी उकळवून घेतलेलं आहे, तुम्ही पातेल्यात पण घेऊ शकता. आता या परतलेल्या शेवया त्याच्यात टाकायच्या आहेत आणि थोडंसं त्याच्यात आपण मीठ पण टाकायचं आहे. पहा टाकल्याबरोबर छान अशा त्या फुलायला लागल्या. तर मीठ टाकल्यानंतर पण थोडं ढवळून घ्यायचं आहे, थोडा वेळ अगदी दोन तीन मिनटं ठेवायचे आहेत आणि नंतर पहा अशा गाळून काढायच्या आहेत. पाणी सगळं त्याच्यातलं ड्रेन करायचं आहे. छान अगदी मस्त सुळसुळीत अशा झालेल्या आहेत. आता इथे हे सगळं फोडणीचं आणि त्याच्यात ज्या भाज्या ॲड करायच्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, सगळं साहित्य आहे फोडणीचं. तर इथे मी kadhai तीच kadhai घ्यायची आहे, फक्त त्याला लागलेलं सगळे शेवई वगैरे मी काढून घेतली आणि त्याच्यात तेल ॲड करायचं आहे. तर दोन चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. फोडणी तयार करायची आहे. त्याच्यात जे शेंगदाणे मी बाजूला काढलेले ते टाकलेले आहेत, कढीपत्ता वगैरे सगळं जे आहे ते परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. थोडीशी हळद टाकायची, हळद टाकते खूप टाकायची नाही, तर कमी टाकल्यावर त्याला कलरसुद्धा चांगला येतो. मिरची टाकलेली, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा टाकला आहे. हे सगळं मी परतून घेत आहे. तर मस्त कांदा परतून झाल्यावर मग आपण ज्या भाज्या होत्या सिमला मिरची, गाजर ते टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे जो मटार होता तो फ्रोझन होता, त्याच्यामुळे तो जरा मऊच असतो, तर तो नंतर टाकायचा आहे. आधी सिमला मिरची आणि गाजर शिजवून घ्यायचे. तर थोडा वेळ मी झाकण ठेवलेलं आहे आणि मग दोन तीन मिनिटांनी ह्या भाज्या जरा शिजल्यासारख्या झाल्या, त्याच्यानंतर मी मटार टाकलेला आहे. परत थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, परत झाकण ठेवलेलं आहे एक तीन चार मिनटं आणि भाजी जवळजवळ शिजलेलीच आहे. आता मीठ ॲड करायचं आहे याच्यात चवीनुसार. ऑलरेडी आपलं शेवयांमध्ये थोडंसं मीठ मी मगाशी घातलेलं, त्यानुसार आपण टाकायचं आहे. आणि आता आपल्या ज्या ड्रेन करत ठेवलेल्या शेवया आहेत त्या छान निथळल्या आहेत आणि त्या ॲड केल्या आहेत. आता हा जर तुम्ही टिफिनला या शेवया दिल्या तर त्या अजिबात चिकट होणार नाही. तुम्ही नंतर खाल्ल्या तरी त्या छान अशा सुटसुटीत राहतात. तर आपल्या झालेल्या शेवया तर आम्ही आज या संध्याकाळच्या वेळी बनवलेल्या, भूक लागलेली म्हणून, आणि अगदी खूप छान झालेल्या आहेत. थोड्याशा आम्ही मिस्टरांना पण ठेवलेल्या आहेत का ते नंतर खातील.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर याच प्रकारचे किंवा अजून कुठल्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. आणि अजून बरेच व्हिडिओ बनवायचे आहेत, काहींनी कसे डिमांड केले त्याप्रमाणे बनवायचे आहेत, पण जसं मला जमेल तसं नक्की मी ते व्हिडिओ बनवून अपलोड करेन. आणि याशिवायही काही वेगळे विषय असेल तर नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.